गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये नवीन समीकरणे पाहायला मिळत आहेत. आमदार प्रकाश आवाडे हे आता लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत, तर गेल्या काही दिवसापासून राहुल आवाडे हे निवडणूक लढवणार होते, पण त्यांना भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज होते. आमदार प्रकाश आवाडे गेल्या काही दिवसांपासून भाजपापासून दूर झाले, तर आमदार प्रकाश आवाडे यांनी आज पत्रकार बैठक घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये ताराराणी पक्षाच्या वतीने अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याची माहिती पत्रकार बैठकीमध्ये दिली आहे. विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून आमदार प्रकाश आवाडे निवडून आले होते व त्यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. आज त्यांनी राजेंद्र पाटील यड्रावकर, विनय कोरे यांची भेट घेऊन पत्रकार बैठकीमध्ये मी लोकसभा निवडणूक लढवण्याचे घोषित केले. आमदार प्रकाश आवाडे यांनी हे केले. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार आहे. महायुतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित आबा पाटील सरुडकर, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी तसेच आमदार प्रकाश आवाडे ताराराणी पक्षाच्या वतीने अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक चांगलीच रंगतदार होणार आहे. मतदार राजा कोणाला मतदान करणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले.